या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे अध्यक्षामध्ये भेट करायशिवाय दुसरा कुठला प्रश्न महत्वाचा असू शकतो या प्रश्नामध्ये कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांचा आत्महत्या करणारे शेतकऱ्यांचं राज्य झालं रोज शेतकरी आत्महत्या करतोय अध्यक्षामध्ये मी सगळं मिळा पात्र सुद्धा त्यांना करत नाही अपात्र करून पासून वंचित ठेवला जातो अध्यक्षामध्ये रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही आम्ही शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी दिली जात नाही परंतु उलट त्या सारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात शेतकऱ्यांना वाटतं त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून नाही त्या पद्धतीनं त्याचा अवमान करायचं काम झालं कृषी मंत्री शेतकऱ्याला हे राज्य शेतकऱ्यांचं राज्य कृषीवर प्रधान राज्य आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या होत असतील तर हे भुसलावर ऐका शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा माल खरंजी होतात त्याच्यामुळे पावणे चार हजार रुपयांनी सोयाबीन खरेदी केला गेला साडेपाच हजाराच्या वर आमच्याला भाव मिळाला नाही ज्या पीक निघत त्यावेळेस ते सगळं सगळे भाव पाडले जातात आम्ही आम्ही भाव देऊ पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष हो निघत नाही म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय या ठिकाणी जो स्थगन दिला आहे हा अत्यंत गंभीर विषय शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करतो सातशे सदुसष्ट प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आले तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये जर या राज्यातील सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या करत होती राज्य कुणासाठी चाललंय कुणासाठी राज्य करताय हे सरकार कुणासाठी काम करते अध्यक्ष मोदय आणि म्हणून मला जागी विनंती आहे या प्रकरणापैकी जवळपास दोनशे प्रकरण या ठिकाणी तपासले केली एकशे चौऱ्याण्णव प्रकरणाची चौकशी सुरू आहे अध्यक्ष महोदय या सरकारने दिलेल्या पॅकेजचं काय झालं तुम्हाला का माहित आहे अध्यक्ष महोदय आपण सगळं जाणताना विदर्भातील अमरावती अकोला यवतमाळ बुलडाणा वाशी वर्धा या जिल्ह्यामध्ये जानेवारीच्या आगस्त या साडे सात महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली कशामुळे वाढ झाली शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची शिक्षाभूल केली त्याला सांगितलं तुमच्या